आज विठ्ठल दर्शनासाठी आलायत, काय देवाला साकडं घालणार आहेत काय?
आज आम्ही अ, इस्लामपूर आमचा मुलगा आहे, भावाचा मुलगा सत्यजित देशमुख आणि देशमुख हा शाळेला सोडून त्यांना आम्ही विठ्ठल दर्शनाला आलो. आज खरं तर अ, या प्रत्येक वारीला मागच्या चोवीस वर्षापासून माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख यांनी वारी करण्याची पद्धत आहे. आज अ, माझी बहीण देखील आजपासून वारीत सहभागी झालेली आहे तिथून पुण्यातून, आणि आम्ही देखील अ, वारीत सहभागी होणार आहे. परंतु माझ्या विठ्ठल दर्शनाला आल्यावर एकच साकडे विठ्ठलाला की माझ्या भावाची जे हत्या केली त्या सगळ्या लोकांना लवकरात लवकर अ, फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि राहिलेला आरोपी हा जेरबंद झाला पाहिजे आणि त्याला पण शिक्षा झाली पाहिजे. आणि जे कोणी आरोपीला समर्थन करतायत त्या आरोपीला समर्थन करणाऱ्यांचा नायनाट या आषाढी एकादशीच्या अगोदर व्हायला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, एवढीच आमची आजची मागणी.